आपण पाहताय रॉयल मीडिया न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. प्रज्ञा शिशुविहार, प्रज्ञा प्राथमिक विद्यालय, रमणलाल शहा माध्यमिक विद्यालय यांच्या संयुक्त विद्यमानं दिनांक 28 फेब्रुवारी रोजी राष्ट्रीय विज्ञान दिनानिमित्त शालेय विज्ञान प्रदर्शन आयोजित करण्यात आले होते. कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून राजेश काळभोर, सेक्रेटरी, रेनबो इंटरनॅशनल स्कूल संस्थेचे अध्यक्ष अशोक सुरवसे, सहसचिव प्रल्हाद जगताप, संचालक उद्धव भगत, प्रज्ञा शिशु विहारच्या मुख्याध्यापिका वैशाली नाईक, प्रज्ञा प्राथमिक विद्यालयाच्या मुख्याध्यापिका श्रीमती सुवर्णा ससाणे, रमणलाल शहा माध्यमिक विद्यालयाच्या ज्येष्ठ शिक्षिका रुपाली नेवसे आणि पालक सदस्य यांच्या उपस्थितीमध्ये कार्यक्रम संपन्न झाला. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते डॉक्टर CV Raman यांच्या प्रतिमेचे प्रतिमा पूजन आणि दीपप्रज्वलन करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाचं प्रास्ताविक विज्ञान शिक्षिका रेश्मा सोनवलकर यांनी केले. विज्ञान प्रदर्शनाचं उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले. यामध्ये बालवाडी विभागानं बालमेळावा भरवला होता. यामध्ये 50 विद्यार्थी सहभागी झाले होते. प्राथमिक विभागातून 51 प्रकल्प आणि माध्यमिक विभागातून 14 प्रकल्प मांडण्यात आले होते. यात drainage cleaner, traffic signal, water filter, सौर ऊर्जा, गरिबांचा फ्रीज, पवनचक्की, फायर सेन्सर, गोबर गॅस, टेबल लॅम्प, पाण्याचे गुणधर्म, सूक्ष्मदर्शी, तांदूळ काढण्याचं मशीन यंत्र, जलचक्र, स्मार्ट हेल्मेट, कांदा कापणी यंत्र इत्यादी प्रकारचे प्रकल्प विद्यार्थ्यांनी मांडले होते. या सर्व प्रकल्पाचे चार गटात विभागणी करून परीक्षण करण्यात आले. गट क्रमांक 1, 11 प्रकल्प, इयत्ता पहिली आणि इयत्ता दुसरी यात प्रथम क्रमांक प्रकल्प ठिबक सिंचन, सहभागी विद्यार्थी माऊली दैन, वेदिका कांबळे. द्वितीय क्रमांक प्रकल्प गरिबाचा फ्रीज, सहभागी विद्यार्थी स्वराज सूर्यवंशी, आर्यन शिरसट. तृतीय क्रमांक प्रकल्प ऋतूंचे प्रकार, सहभागी विद्यार्थी आरव बिरादार आणि या गटाचं परीक्षण सोमीनाथ वनवे आणि सुहास गवळी यांनी केलंय. गट क्रमांक 2, 9 प्रकल्प, इयत्ता तिसरी आणि चौथी यात प्रथम क्रमांक प्रकल्प वॉटर फिल्टर, सहभागी विद्यार्थी गायत्री बळते, मोहिनी धनी. द्वितीय क्रमांक प्रकल्प पाण्यात विरघळणारे आणि न विरघळणारे पदार्थ, सहभागी विद्यार्थी श्रावणी काटे, प्रगती फुलसुंदर. तृतीय क्रमांक प्रकल्प तांदूळ काढण्याचं मशीन यंत्र, सहभागी विद्यार्थी श्रेयश खंदारे, यश गायकवाड. या गटाचं परीक्षण दीपाली आरडे आणि सुधामती लोखंडे यांनी केले. गट क्रमांक 3, 31 प्रकल्प, इयत्ता पाचवी ते इयत्ता सातवी यात प्रथम क्रमांक प्रकल्प ड्रेनेज क्लीनर, सहभागी विद्यार्थी अंजली कबाडे, गुडिया निंदरबार. द्वितीय क्रमांक प्रकल्प स्मार्ट हेल्मेट, सहभागी विद्यार्थी समृद्धी गायकवाड, प्रिया गायकवाड. तृतीय क्रमांक प्रकल्प फायर सेन्सर, सहभागी विद्यार्थी ऋतुराज आरडे, कुणाल बनसोडे. या गटाचं परीक्षण सोमा दाभाडे आणि ऋषिकेश पळसे यांनी केलंय. गट क्रमांक 4, 14 प्रकल्प, इयत्ता आठवी ते इयत्ता नववी यात प्रथम क्रमांक प्रकल्प सेफ्टी डोअर अलार्म, सहभागी विद्यार्थी जोया पठाण. द्वितीय क्रमांक प्रकल्प कोपर कॉईल, सहभागी विद्यार्थी अमोल जडे. तृतीय क्रमांक प्रकल्प पाण्याचा धबधबा, सहभागी विद्यार्थी जयदीप थोरात या गटाचं परीक्षण कैलास जाधव आणि शहादेव उदमले यांनी केलंय. कार्यक्रमाचं संयोजन प्राथमिक विज्ञान विभाग प्रमुख अर्चना ताजने, श्रीमती प्रज्ञा बडेकर, राहुल तोरडमाल, माध्यमिक विभाग प्रमुख कैलास जाधव, रेश्मा सोनवलकर यांनी केलंय. श्रीमती प्रज्ञा बडेकर यांनी विज्ञान प्रतिज्ञा घेतली. श्रीमती सुधामती लोखंडे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलंय. प्रमुख पाहुणे राजेश काळभोर यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्या जीवनातील गोष्ट सांगितली. त्यातून पोटच्या भुकेपेक्षा ज्ञानाची भूक महत्वाची असते, ती ओळखून पूर्ण करण्यासाठी शिक्षण घेतलं पाहिजे असं मार्गदर्शन केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन ऋषिकेश पळसे, कैलास जाधव यांनी केलंय. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.